तर मंत्रालयासमोर वंचितचं आंदोलन सुरू आहे. तिकडची आपण थेट दृश्य सध्या बघतोय. कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. मंत्रालयासमोरची सगळी दृश्य, मंत्रालयासमोर वंचितचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे आणि पोलिसांकडून या वंचितच्या कार्यकर्त्यांना सध्या ताब्यात घेताना आपल्याला बघायला मिळत आहे. मंत्रालयासमोर हे आंदोलन सुरू आहे, वंचितकडून हे आंदोलन केलं जात आहे. राहुल जोरे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देतात. राहुल, मंत्रालयासमोर हे वंचितचं आंदोलन बघायला मिळतंय, काय नेमक्या मागण्या आहेत?
मागच्या काही दिवसांपासून खास करून ज्या पद्धतीनं फलटण इथलं महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरण झालं होतं त्यावेळेसपासून त्यांच्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष rupali chakankar यांच्यावर एक वेगळा रोख जो होता तो होता आणि त्यावरून त्यांच्यावर अनेक ठिकाणी टीका जी आहे ते होत होती. त्यांच्या वादग्रस्त विधानाबद्दल देखील शिवसेना असेल, वंचित असेल यांनी एक आक्रमक पवित्रा घेतला होता. इतकंच नाही तर राष्ट्रवादीतल्याच रुपाली ठोंबरे यांनी देखील rupali chakankar यांच्या विरोधात जोरदार मोर्चा वळवला होता आणि आज अखेर वंचितचं राष्ट्रवादी कार्यालय अजित पवार गट यांच्यासमोर आंदोलन सुरू आहे. एकंदरीत बघितलं तर rupali chakankar यांचा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरून त्यांना हटवण्यात यावं या मागणीसाठी एकंदरीत हे आंदोलन होतंय. बेजबाबदार वक्तव्य आणि केवळ राजकीय भूमिका वारंवार rupali chakankar मांडत असल्याचा वंचितचा असा आरोप आहे आणि त्यामुळं आजच्या आंदोलनानंतर देखील नेमकं काय होतंय, खास करून 2-3 दिवसांपूर्वी rupali chakankar यांनी सांगितलं होतं की याबद्दल सविस्तर माहिती घेऊन स्पष्टपणे आपली भूमिका मांडील, मात्र त्यांनी याबद्दल कुठेही वाच्यता केली नाही, कुठलंही विधान दिलं नाही. तर दुसऱ्या बाजूला पक्षांतर्गत देखील रुपाली ठोंबरे ज्या की राष्ट्रवादीच्याच अजित पवार गटाच्या नेत्या आहेत त्यांनी देखील rupali chakankar यांच्या विरोधात थेट विधानं करत आंदोलनाची पवित्रा घेतला होता आणि त्यामुळं वंचितच्या आंदोलनानंतर आता नेमकं काय भूमिका राष्ट्रवादीकडून घेतली जाते हे देखील पाहावं लागेल.
खरं राहुल, काय भूमिका घेतली जाते पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र वंचितचे जे कार्यकर्ते ते चांगलेच आक्रमक झाल्याचं सुद्धा दृश्यांमध्ये बघायला मिळते, पोलिसांकडून ताब्यात घेतलं जात आहे.
अगदी मंत्रालयाच्या समोरचा हा सगळा भाग आहे आणि खरं तर एकंदरीत बघितलं तर ज्या पद्धतीनं वंचितनं फक्त इथंच नाही तर औरंगाबाद असेल, सोलापूर असेल या ठिकाणी देखील आक्रमक भूमिका आपली जाहीर केली होती. या सगळ्या प्रकरणानंतर देखील आता नेमकं काय पोलिसांकडून देखील कारवाई होते हे देखील पाहावं लागेल. मात्र सध्याची परिस्थिती बघितली तरी rupali chakankar यांच्या विरोधात वंचित आणि राष्ट्रवादीचा देखील एक गट अतिशय आक्रमकपणे आपली भूमिका मांडताना दिसतोय.
राहुल, एकीकडे आपण बघतोय कार्यकर्त्यांची सुद्धा मोठी गर्दी, महिला कार्यकर्ते आपल्याला विशेष करून बघायला मिळतात आणि पोलीस बंदोबस्त सुद्धा तितकाच मोठा बघायला मिळतोय.
अगदी मंत्रालयाचा हा सगळा परिसर आहे, या ठिकाणी कुठलंही आंदोलन करायला खरं तर परवानगी नाही आणि त्यामुळं अतिशय जो भाग जो सगळा बघितला तर मग त्या ठिकाणी अनेक महत्वाची कार्यालय जी आहेत ती देखील आहे आणि त्यामुळं कोणत्याही पद्धतीनं गोंधळ होऊ नये याची पोलिसांकडून काळजी घेतली जाते. साहजिक आहे की हा सगळा प्रशासकीय इमारतीचा देखील भाग अगदी बाजूलाच आहे.
शासकीय कार्यालय असल्यानं त्या ठिकाणी नेहमीच पोलिसांची वर्दळ किंवा नेहमीच पोलीस फौजफाटा जास्तच असतो. मात्र आजच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर त्याच्यात कित्येक पट वाढ करण्यात आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर झोन 1च्या हद्दीत हा संपूर्ण परिसर येतो आणि त्यामुळं तात्काळ आंदोलकांना ताब्यात घेऊन मरीन ड्राईव्ह या पोलीस स्टेशनमध्ये आणण्यासाठी पोलिसांनी देखील हालचाल सुरू केली आहे.
राहुल, ज्या महिला आंदोलन करतायत त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे, कोणत्या मागण्या केल्या जातात? कारण या आधी सुद्धा अशा प्रकारचं आंदोलन त्यांनी केलेलं होतं महिला डॉक्टरसाठी.
एकंदरीत बघितलं तर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष rupali chakankar यांच्या भूमिकेच्या बाबतीत वारंवार वंचितकडून आक्षेप नोंदवण्यात आला होता. एकंदरीत बघितलं तर त्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत ना की कुठल्याही राजकीय पक्षाच्या प्रवक्त्या, आणि त्यांची भूमिका जर बघितली तर राजकीय भूमिकेतूनच त्यांनी आपला कारभार करत असल्याचा वारंवार आरोप होत होता. फलटण प्रकरणाबद्दल देखील शिवसेनाच्या नेत्या सुषमा अंधारे असतील, स्वतः राष्ट्रवादीच्याच नेत्या अजित पवार गटाच्याच नेत्या रुपाली ठोंबरे असतील यांच्या विरोधात तीव्र आक्षेप जो आहे तो नोंदवला होता आणि त्यामुळं आता परत एकदा याच फलटण प्रकरणानंतर हा राग जो आहे तो वंचितने देखील व्यक्त केल्यानंतर त्यांच्या अध्यक्षपदाचा राजीनामा हा कुठेतरी घ्यावा आणि सरकारनं त्यांच्यावर कारवाई करावी ही मागणी राष्ट्रवादीच्या कार्यालयासमोर हे सगळे करताना दिसत आहेत.
राहुल, आणि दृश्यांमध्ये खरं तर बघायला मिळत आहे की ज्या महिला कार्यकर्त्या आहेत त्या चांगल्याच आक्रमक झालेल्या आहेत, पोलिसांसोबत सुद्धा काहीशी झटापट झाल्याचं दिसतंय.
अगदी एकंदरीत बघितलं तर आक्रमक पवित्रा या महिलांचा सुरुवातीपासूनच राहिला होता. आंदोलनाच्या बाबतीत देखील मंत्रालयाच्या समोर हा सगळा परिसर असल्यामुळं साहजिक आहे की राष्ट्रवादी गटानं एकंदरीत rupali chakankar यांची अध्यक्षपदावर नेमणूक झाल्यापासून खरं तर त्यांनी यापूर्वी देखील त्याच पदावर कार्यरत होत्या, मात्र राजकीय पटलावर असताना अशा पद्धतीनं एखाद्या आयोगाच्या अध्यक्षांनी राजकीय भूमिका मांडू नये आणि त्यामुळं त्यांच्यावर वारंवार टीका जी आहे ती होत राहिली. मात्र राष्ट्रवादीकडून वारंवार त्यांचा बचाव देखील केला गेला असा आरोप जो आहे तो होताना दिसतोय आणि त्यामुळं आजच्या एकंदरीत या सगळ्या प्रकरणानंतर देखील राष्ट्रवादी नेमकं कशा पद्धतीनं भूमिका, खास करून अजित पवार आणि सुनील तटकरे याबद्दलची आपली काय भूमिका जाहीर करतात हे देखील पाहावं लागेल.
राहुल, आज या आंदोलनाच्या वेळेला वंचितकडून काही निवेदन वगैरे पण देण्यात आलंय का? तर आपण दृश्यांमध्ये बघतो चाकणकरांविरोधात वंचितचं हे आंदोलन बघायला मिळते. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी वंचितचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात आहे आणि यावेळेला पोलिसांसोबत काहीशी झटापट सुद्धा झाली आणि सगळ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.